हॅलो, मी गणेश सोमनाथ पवार, राहणार नाशिक. मी एका मोठ्या बँकेत मोठ्या पदावर आहे. धुळे येथे माझी नोकरीवर आहे मी. काल मी इथला एक अनुभव माझा शेअर करायला इच्छितोय. मी खूप नास्तिक माणूस आहे. म्हणजे मी गेल्या 6-7 वर्षापासून कुठल्या देवाच्या मंदिरातही गेलेलो नव्हतो आणि कधी पायाही पडलेलो नव्हतो. आमच्या बँकेमध्ये एक वरिष्ठ साहेब आलेले आहेत, आमचे महाव्यवस्थापक साहेब आले होते. तर त्यांना दर्शनासाठी घेऊन काल संध्याकाळी मला अमळनेर इकडे यावं लागलं. दर्शनात असं झालं की त्यांच्या सोबत मला आरती करण्याची म्हणजे प्रसंग आला. माझ्या हातून आरती झाली. माझी काही कामं असे रखडलेले होते गेल्या 5-6 वर्षांपासून. मी कार घेण्याच्या याच्यात होतो आणि काही योग्य ज्या स्कीम्स आहेत किंवा मला जी बँकेकडनं जे मिळणार होतं त्याची मी 5-6 वर्षांपासून मी वाट बघत होतो. आणि काल अचानक आरती झाल्यानंतर खाली उतरल्यानंतर क्षणार्धात तो मेसेज आला की जी काही माझ्या ज्या अडचणी होत्या त्या दूर झाल्या. त्यानंतर आज सकाळी मी धुळे येथे मी उठलो सकाळी झोपेतनं, तर ते कार माझ्या अकाउंटला एक म्हणजे जे काही रखडलेले माझे काही पैसे होते ते येऊन पडले. मी नाशिकचा आहे. मी धुळे इथे जवळपास 4-5 वर्षापासून मी नोकरी करतो. दर हप्त्याला मी येऊन जाऊन करतो. मी खूप विनवण्या केल्या माझ्या नाशिकच्या बदलीसाठी. आज मी त्या महाव्यवस्थापकांना इकडे घेऊन आलोय. त्यांनीच बोलता बोलता हा विषय काढला की गणेश, तू तर नाशिकवरनं येतोस, खूप तुला त्रास होत असेल. आणि माझ्या बदलीचंही त्यांनी आश्वासन दिलं. म्हणजे माझ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या फक्त एका दर्शनाने दूर झाल्या, तिकडे ज्या काही प्रॉब्लेम्स होते. तर मला हा खूप चांगला दृष्टांत आला आणि एक कुठेतरी देव असतो हेही माझी भावना आता माझ्या मनात जागृत झाली आहे. आणि नास्तिकतेतनं मला जे देवाने बाहेर काढलं त्याबद्दल मी देवाचे आभार मानतो आणि खूप खूप आभारी आहे. Thank you.